दादा माहिती आहे का दादा, तुम्हाला माहिती आहे का, कालचे लोक आहे, लाईट गेली आहे,
लाईन केव्हापासून नाही आहे?
पाच वाजता गेली आहे, पाच वाजता गेली आहे. आणि नवजात शिशु पूर्ण
लाईन केव्हापासून नाही आहे? हा,
विजा आहे ना, त्याच्या अगोदर पासून गेले आहे.
हे छोटं बाळ आहे का?
हो, छोटं बाळ आहे, माझी मुलगी आहे.
हा,
कालचं पेशंट आहे.
आजच्या विषय काय? आणि केव्हापासून लाईन नाही?
पाच वाजता विजा होत होत्या त्यावेळेसच गेले.
कालपासनं, आजपासनं,
नाही, आज आज
आज साडेचार पाच वाजता.
चार पासून लाईन नाही.
हो, तेव्हापासूनच सर्वजण अंधारात आहे ना.
नऊ वाजत आहे.
साले मूर्ख आहे का? म्हणजे लहान पोरग इथं आहे,
मग लहान लहान मुलं वा वा करत, आम्ही तेव्हाच हलवून राहिलो त्यांना.
दादा, हे डॉक्टर डॉक्टर आले का?
डॉक्टर नाही, कोणीच कोणीच नाही.
ते सगळे डिलिव्हरी पेशंट आहे.
हा
डॉक्टर
वार्ड बॉय.
वार्ड बॉय नाही, कोणी नाही.
त्यांची लाईन घे. हिंगणघाट येथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेला या पेशंटनी मला फोन केला. माझ्यासोबत सर्व प्रमुख लोक आहे. आज या बघा याची परिस्थिती. काल या बाळाचा जन्म झाला. हा जो बाळ आहे काल जन्म झाला आणि या उपजिल्हा रुग्णालयामध्ये चार वाजतापासून लाईन नाही आहे. किती? चार वाजतापासून लाईन नाही आहे. हे छोटं जे बाळ आहे इथं लाईन नाही आहे, फॅन नाही आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाची परिस्थिती बघा. मी आता पेशंटलाच विचारतो, तुमचा नातू आहे का तो?
हो, नातू आहे.
नातू आहे.
हो,
केव्हापासून लाईन नाही आहे इथं उपजिल्हा रुग्णालयात?
इथे चार वाजल्यापासून आहे.
चार वाजतापासून. आता किती वाजले? एक मिनिट.
आज आता नऊ वाजले असेल बरेच.
चार वाजतापासून लाईन नाही, नऊ वाजले आता, नऊ वाजेपर्यंत लाईन नाही आहे आणि तुम्ही एवढ्या गरमीमध्ये राहत आहे,
नाही, राहत आहे, हलवून राहिलं, मुलीलाही हलवून राहिली आणि नातूला पण.
म्हणजे एवढ्या गरमीत राहत आहे तुम्ही.
एवढ्या गरमीमध्ये.
बाकीचे पेशंट आहे.
आणि बाकीचे बी पेशंट आहे का आता? डिलिव्हरीचे पेशंट आहे.
हो, या पण कालच्याच आहे डिलिव्हरीच्या.
बघा हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये का बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणतात, काही लोक म्हणतात की आमच्या भागाचा विकास झालेला आहे. या भाग या लोकांनी मला फोन केले, वारंवार फोन केले की भाऊ तुम्ही या इथं बघा परिस्थिती काय. तो छोटासा मुलगा कालच जन्मलेला आहे आणि चार वाजतापासून आता रात्रीचे नऊ वाजत आहे, आतापर्यंत लाईट नाही आहे. त्याची आई, त्याची आजी त्याला हवा घालून राहिलेली आहे. म्हणजे आज इतकी बिकट वाईट परिस्थिती या भागामध्ये आलेली आहे. या माध्यमातून ज्या पद्धतीने आम्ही आलेलो आहोत, या उपजिल्हा रुग्णालयाचे कोणी अधीक्षक आहे, उदाहरणार्थ या जिल्ह्याचे रुग्णालयाचे अधीक्षक आहे, त्यांना लाजा वाटत नाही. आज त्यांच्यात जर मुलीची जर इथं डिलिव्हरी झाली असती, छोटासा बाळ झाला असता, त्याची जर बिकट परिस्थिती असती, तर या लोकांनी काय केलं असतं? आज असे हिटलरशाही आणि हुकुमशाहीवाले लोक आज जनतेसोबत वागत आहे आणि आज जनतेसोबत जे वागणूक आहे हे फार विचित्र आहे. काही दिवसामध्ये यांना भोगावं लागल.
डॉक्टर आणि वॉर्ड बॉय नाही,
या हॉस्पिटलला आलो, इथं डॉक्टरची सुद्धा व्यवस्था नाही आहे.
वॉर्ड बॉय नाही.
इथं लोक वगैरे डॉक्टर येतात का?
हो, सकाळला राऊंडला येते
सकाळला फक्त
फक्त सकाळी,
एक एक एकच.
एक, एक राऊंड आलेला आहे.
मग नाही का सिस्टर लोकच येऊन बाळांना जे द्यायचं, फक्त एक सिस्टर आहे.
म्हणजे लाईन गेली तेव्हापासून कोणीच नाही का? वॉर्ड बॉय आणि डॉक्टर दोन्ही नाही आहे इथं.
वा नाही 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 फक्त सिस्टरनी औषध पाणी जे द्यायचं आहे ते दिले त्यांनी.
या सर्व पेशंट पहा, पेशंट आहेत.
पाहून घे पूर्ण पूर्ण
दुपारी चार वाजतापासून दाखवा पूर्ण पेशंटची परिस्थिती पहा.
त्याची तब्येतही नाही आज सकाळपासून.
त्याला सोनोग्राफी काढायला सांगितलं पण ते.
लाईट नाही आहे,
जवळपास साडेतीन ते चार पासून नाही, लाईट नाही.
लाईट नाही आहे. बरं, इथं जनरेटरची व्यवस्था काही केली का हॉस्पिटलमधून?
नाही, बिलकुल काहीच नाही. त्यांना मी विचारलं दोनदा दोनदा विचारलं मी त्यांना, म्हटलं की म्हटलं जनरेटरची व्यवस्था तर आम्ही जे तिकडे ओपीडीकडे जे जनरेटर आहे ते यूज करू शकत नाही. मी म्हटलं का बरं करत नाही? त्यांनी म्हटलं की त्यांनी म्हटलं की म्हणे नाही म्हणे आमचा आमचा काही अधिकार नाही आहे त्याच्यावरती. म्हटलं बरं ठीक आहे, पण इकडे लहान मुलांचं कसं काय आहे ते आम्हाला काय उद्या सकाळी दहा वाजता नंतर तुम्ही मी अधिकारी भेटा दहाच्या नंतर उद्या सकाळी. मी म्हटलं दहाच्या नंतर पण उद्या समजा कधी काही झालं काही झालं बाळा काय करायचं, कोणाला ऑक्सिजनची कमी कमी पडते, कोणाला काय कसं, तर मग आम्हाला काही घेणं नाही. सर्वांनी
का कोण काय म्हणे आम्हाला घेणं देणं नाही?
तो जो वाटवाय आहे ना, आम्हाला काही घेणं नाही कोणाचं कोणाला काही घेणं नाही, काही झालं चालते, आम्हाला काही घेणं नाही.
हा, तो काय म्हणे कोणाचं म्हणजे तुम्हाला पेशंटला काही झालं तरी.
उद्या सकाळी दहाच्या नंतर तुम्ही म्हणे अधिकाऱ्याशी बोला, त्याच्यानंतर आम्ही डिसिजन घेऊ. मला एकच म्हणायचं आहे की आपण मेडिकल कॉलेजच्या मोठ्या मोठ्या म्हणजे ठेक्या मारतो किंवा इव्हन काय म्हणते खूप मोठ्या मोठ्या हे करतो, गोष्टी करतोय, आणि छोट्याशा ग्रामीण जिल्हा रुग्णालयामध्ये ह्या गोष्टी म्हणजे अपुऱ्या आहेत, त्याच्यावरती लक्ष कोणाचंच नाही आहे. मी त्या दिवशी पण मी त्या दिवशी पण मी दोन तीनदा काम केलं, आमदाराच्या जो कन्झ्युमर केअर नंबर आहे त्यांना फोन केला, रिसिव्ह नाही केला दहा वेळा. तेव्हा पण दोन तास लाईन नव्हती, तर तेव्हा ते क्रिटिकल कंडिशन होती दादा, तेव्हा क्रिटिकल कंडिशन होती.
हवा हवा देते
माझ्यासोबत दहा लोक होते, त्यांनी मात्र क्रिटिकल म्हणजे एवढ्या काढलं की खूप जास्त. आज तर ठीक आहे नॉर्मल पण वाटाय काही पेशंट, पण त्या दिवशी खूप क्रिटिकल क्रिटिकल एखादी एकदा बाळ गेलं असतं ना तेव्हा सांगतो तुम्हाला त्या आमदाराचा आम्ही आपण काहीतरी केलं असतं.
तुम्ही त्याचं पेशंट आणला, एकाही बाळ एकाही कमी जास्त झालं, एकाही पेशंटला रुग्णाला कमी जास्त झालं,
आपण समजा एखाद्या पेशंटला एखाद्या व्यवस्था नाही आहे तरी काही झालं तर याचा जिम्मेदार कोण राहील मला एक तुम्ही सांगा.
हो होऊ शकत.
बघा, <clears throat> उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही आलो असताना या परिवाराने बी मला फोन केले, त्याही परिवाराने मला फोन केले की आमच्या भागात येऊन बघा, हे बघा छोटंसा बाळ आहे, कालच त्याचा जन्म झालेला आहे, काल यानं दुनिया पाहिलेली आहे, एकच दिवस झाला, फक्त एक दिवसाचा बाळ आहे. आज त्याची आजी, त्याची आई त्याला हवा घालत आहे. आज इतकी बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. मला सांगा, जर या बाळाला जर कमी जास्त जर झालं, उदाहरणार्थ इथं ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे, आज उपजिल्हा रुग्णालय आहे वालं आणि ट्रामा सेंटर आहे, आज नॅशनल हायवेवर असलेलं हॉस्पिटल आहे आणि मोठं हॉस्पिटल आहे.
नाही.
असं असताना जर समजा या बाळाला कमी जास्त जर झालं तर याचं जबाबदार कोण राहील? आम्ही कोणावर गुन्हे दाखल करायचे? उपजिल्हा रुग्णालयाचा जो कोणी अधीक्षक असेल आणि या जिल्ह्याचा जर कोणी रुग्णालयाचा अधीक्षक असेल, मी तुम्हाला ठणकावून सांगतो, जर बाळाला जर कमी जास्त जर काही झालं आणि कोणत्याही रुग्णाला कमी जास्त जर झालं तर तुमच्यावर तीनशे दोनशे गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि गुन्हे दाखल शंभर टक्के आम्ही तुमच्यावर करू. आणि जे काही पद्धतीनं तुम्ही हुकुमशाही आणि हिटलरशाही ज्या पद्धतीनं वागून राहिलेला आणि ह्या सामान्य माणसाच्या जीवाशी तुम्ही खेळून राहिलेले आहे, तुम्ही लक्षात ठेवा, हे जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आता परिस्थिती सर्व जनतेला दाखवू तुमची काय. ठीक आहे, हे पूर्ण मी करून घेईन.